बल्लारपूर पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आरोपींना ठोकल्या बेड्या. बल्लारपूर पोलीस स्टेशन येथे 13 सप्टेंबर रोजी फिर्यादी मालन श्रीहरी सातपुते, वय वर्ष 69 वर्ष, राहणार किल्लावाड, बल्लारपूर यांनी दिलेल्या तोंडी रिपोर्टप्रमाणे त्यांच्या राहते घरातून अज्ञात इस्मांनी 12 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर दरम्यान मध्यरात्री घरफोडी करून चोरी करून एकूण सोन्याचे दागिने व रोख रक्कम 2000 रुपये असा एकूण 8,51,000 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झाल्याचा अज्ञात इस्मावर गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान बल्लारपूर पोलिसांनी प्राप्त CCTV footage, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचे बयान व गुप्त माहितीवरून सदर प्रकरणात एका विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेऊन तपास करण्यात आला व सदर गुन्ह्यात सचिन संतोष नगराळे, दर्शन उर्फ अशोक तेलंग, विकास अजय शर्मा यांना अटक करून वर नमूद तिन्ही आरोपीकडून सोन्याचे दागिने एकूण असा एकूण 8,20,080 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू मॅडम, दीपक साखरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजुरा यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुनील गाडेसह बल्लारपूर पोलिसांनी केली.
13 सप्टेंबर 2024 रोजी श्रीमती मालन सातपुते, राहणार किल्ला वार्ड यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की दिनांक 12 व 13 सप्टेंबरच्या मध्यरात्रीच्या दरम्यान त्यांच्या घरात घरफोडी चोरी होऊन त्यांचे एकूण 130 ग्राम, 139 ग्राम सोन्याचे दागिने, 250 ग्राम चांदीचे दागिने व रोख 2000 रुपये चोरीस गेलेले आहे. सदरचे घरफोडी गुन्हा दाखल करून घरफोडीचा तपास करत असता पोलिसांना प्रथम एक विधी संघर्षित बालक ची माहिती मिळाल्यावर त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता अभिलेखावरील सचिन नगराळे, दर्शन तेलंग आणि विकास शर्मा असे तीन आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यांच्याकडून घरफोडी चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी जवळपास 130 ग्राम सोन्याचे दागिने, 100 ग्राम चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा आपण हस्तगत केलेला आहे. तिन्ही आरोपींना आपण पोलीस कठडी रिमांड घेण्यात आलेली होती व सध्या तपास चालू आहे. उर्वरित जो शोध चालू आहे.